सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चाळीसगाव येथे क्रिकेटच्या किरकोळ कारणावरून खून झाल्याची घटना घडली होती. मयत हा मुंबई पोलिसात कार्यरत असल्याची माहिती देखील समोर आली होती. शुभम आघोने असं या मुंबई पोलिसात काम करणाऱ्या शिपायाचं नाव आहे. मात्र त्याचा क्रिकेटच्या किरकोळ कारणावरून थेट खून झाल्याची घटना घडली आहे. मुंबई पोलीस दलात असलेल्या तरुणाचा थेट तलवारीचा वार करून खून करण्यात आला. चाळीसगाव तालुक्यातील ओझर येथे झालेल्या क्रिकेट मॅचेसमध्ये किरकोळ वादावरून मुंबई पोलिसात कार्यरत असलेल्या तरुणाचा खून करण्यात आला. Maharashtra राज्याचे मंत्री गिरीश महाजन तसेच चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी मयत शुभम आघोने यांच्या परिवाराला भेट देऊन त्यांचं सांत्वन केलंय. मयत शुभम आघोनेच्या परिवाराकडून आरोपींना कठोर शासन व्हावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी सकल धनगर समाजाकडून मंत्री गिरीश महाजन यांना निवेदन देखील देण्यात आलं. काही आरोपी फरार असून त्यांना लवकरात लवकर पोलीस प्रशासनानं अटक करावी अशी मागणी देखील आता जोर धरू लागली आहे. मयत शुभम आघोने याची केस ही फास्ट ट्रॅक चालवावी आणि लवकरात लवकर आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी आता करण्यात येते आहे. सकल धनगर समाजाकडून मयत शुभम आघोने याला न्याय मिळवून देण्यासाठी राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी बावीस जानेवारी रोजी मोर्चाचं नियोजन देखील करण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी सुजीलाल हडपे, चाळीसगाव.